बोल सखे, तुझ्या वाढदिवसाला तुला मी काय देऊ? रिते हात घेऊन यायला नको वाटत आहे. पाय राहून राहून दुकानापुढे वळत आहे, पण काहीच आवडत नाही. कळत नाही काय घेऊ. तुला काय आवडते ते सगळं माहीत आहे. माहीत असलेलं देऊ का सरप्राईज ठेवू? बोल सखे, तुझ्या वाढदिवसाला तुला मी काय देऊ? एखादी वस्तू का भरभरून प्रेम देऊ? तूच सांग, उद्या कोमेसतील अशी फुले देऊ का कायम आठवणीतले क्षण देऊ? बोल सखे, तुझ्या वाढदिवसाला तुला मी काय देऊ? मग माझेच मन मला म्हणाले, तिच्याकडे आहेत पंख, फक्त उंच उडण्याचे बळ दे. ती सक्षम लढाईला साऱ्या, तिच्या तलवारीला धार दे. जग जिंकेल एके दिवशी, पाठीवरती कौतुकाची थाप दे. तिला कायमची साथ दे. दाटलेल्या अश्रूंना अलगद वाहण्याची वाट दे. मन मोकळं करावं तिनं असं की तिनंच तुला विचारावं, माझ्याकडे स्वामींची छत्रछाया आहे, तुमच्या उन्हात त्यातली तुम्हाला थोडी सावली देऊ? बोल सखे, यावर मी तुला काय देऊ? काहीच देऊ शकत नाही. तुझीच मैत्रीण अश्विनीताई.